नमस्कार मंडळी, मार्केटमध्ये मिळणाऱ्या पॅकेटमधला आलू भुजिया आपल्याला घरीच बनवता आला तर? हा प्रश्न सर्वांनाच पडतो, पण तो बनवायचा कसा ते माहीत नाही. दिवाळीमध्ये हा आलू भुजिया तुम्ही बनवला तर 2 दिवसात संपून जाईल. अगदी मार्केटसारखी चव घरी आणायची असेल तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो बटाटे घेतले, मध्यम आकाराचे आहेत. बटाटे डायरेक्ट कुकरमध्ये न घालता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. बटाट्याला जी काय माती असेल ती पूर्णपणे निघून जाईल. आता बटाटे कुकरमध्ये मी घालून घेतले, मोकळे शिजवायचे आणि झाकण लावून 3 शिट्टी करून घ्यायची. आणि कुकर थंड झाल्याबरोबर बटाटे लगेच मोठ्या बाउलमध्ये असे काढून घ्यायचे. फोकच्या साहाय्याने किंवा किसणीने किसून घ्या. अशा प्रकारे मॅश करून घेतल्यानंतर सगळा गोळा असा एकत्रित करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये काय काय साहित्य लागते ते पाहूया. पाव किलो मी चण्याचे पीठ घेतले, म्हणजे 1 बाऊल पूर्ण भरलेला आहे. आणि चण्याच्या पिठाचा पाव भाग तांदळाचे पीठ घ्यायचे. शेव तिखट लागण्यासाठी 4 चमचे लाल मिरची पावडर घ्यायची. नाश्त्यासाठी आपण जो चमचा वापरतो त्याच चमच्याचा वापर करायचा. इथे तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यायचे आहे. आता इथे मी 1 टीस्पून हळद घेतली आणि 2 टीस्पून ओवा घेतला. आता इथे मी 15 ते 20 काळी मिरी मिक्सर जारमध्ये घालून बारीक करून घेतली आहेत आणि आमचूर पावडर 2 टीस्पून आणि 2 टीस्पून चाट मसाला घालायचा. इथे मी दाखवलं नाही. आता हे सर्व साहित्य आपल्याला बटाट्याच्या किसमध्ये घालून घ्यायचे आहेत. मसाले घालायच्या अगोदर चण्याचे पीठ चाळून घेऊया. चाळणीचा वापर न करता नवीन एक भांडं निघालं आहे, त्या भांड्यामध्ये घालून मी पीठ चाळून घेणार. तुम्हाला दाखवते मी पीठ कसं चाळायचं. पटकन चाळता येतं आणि बाहेर पीठ उडतसुद्धा नाही. तुम्हाला भांडं मी वरतून दाखवते कसं या भांड्यामध्ये पीठ चाळून होतं. चाळणीपेक्षा तर खरंच इझी आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे भांडं घेऊन बघा, पटकन चाळून होतं. आता वरती घेतल्यामुळे पीठ थोडंसं बाहेर उडालं तुम्हाला दाखविण्यासाठी व्हिडिओमध्ये. शेवटला पीठ चाळत आलं की शेवटला गुठळी दिसते, मग ती चमच्याने अशी फोडून घ्यायची आणि पुन्हा एकदा पीठ चाळून घ्यायचं. हे बघा, पूर्णपणे मी पीठ चाळून घेतले. पिठाचं भांडं बाजूला करून आता बटाट्याच्या किसमध्ये मसाले घालायला घेऊया. पहिली लाल मिरची पावडर घालून घ्यायची, नंतर हळद पावडर घालायची, नंतर 2 टीस्पून काळी मिरी पावडर घालून घ्यायची. तुम्हाला आवडत असेल तर काळी मिरी पावडर घाला, नाहीतर स्किप केली तरी चालेल, कारण काळी मिरी पावडर घातल्याने बारीक शेव नाही पडणार, कारण काळी मिरी पावडर चाळणीमध्ये अडकते आणि आपल्याला इथे मोठ्या होलच्या साहाय्याने शेव पाडून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी ओवा आणि आमचूर पावडर घालून घेतली. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर मी 2.5 चमचे याच्यामध्ये मीठ घातले आहे. आता घातलेले सर्व साहित्य एकत्रित करून घ्यायचे. पीठ घालायच्या अगोदर बटाट्यामध्ये हे सर्व साहित्य चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे मीठ, मिरची जे काय आपण साहित्य घातले आहे ते सर्व एकजीव झाले पाहिजे. तुम्हाला माहीत आहे का, बटाट्यामध्ये सुद्धा 2 जाती असतात, एक जुना आणि एक नवीन. जुना बटाटा आहे हा कसा ओळखायचा? बटाटे आपण जेव्हा कुकरमध्ये घालतो तेव्हा त्याचे सालसुद्धा निघत नाही आणि मध्ये चिरासुद्धा पडत नाही. आणि नवीन बटाटे उकडताना साल वरचे निघून जाते, मध्येच फुटला जातो आणि हा बटाटा पाणीसुद्धा खूप पितो. अशा प्रकारे नवीन आणि जुना बटाटा ओळखायचा. शेव क्रिस्पी होण्यासाठी तांदळाचे पीठ घालून चांगले मिक्स करून घ्यायचे. हा जो बटाटा मी घेतला आहे तो सुद्धा नवीनच आहे, त्यामुळे जास्त शिजला जातो. तांदळाचे पीठ आता बटाट्यामध्ये चांगले मिक्स करून झाले. आता चण्याचे पीठ घेऊया. सर्व चण्याचे पीठ बटाट्यामध्ये नाही घालून घ्यायचे, जसे लागेल तसे पीठ घ्यायचे आहे. तुम्हाला दाखवते मी, थोडे पीठ मी शिल्लक ठेवले आणि थोडे पीठ मी बटाट्यामध्ये घालून घेतले. थोडे एकदा मिक्स करून घेतल्यानंतर जे शिल्लक राहिलेले पीठ आहे ते सुद्धा बटाट्यामध्ये घालून घेतले. थोडे पीठ मला सैल वाटले म्हणून शिल्लक राहिलेले पीठसुद्धा मी बटाट्यामध्ये घालून घेतले. आता सर्व मिक्स करून घ्यायचे. एवढे पीठ घालूनसुद्धा सैलच पीठ दिसत आहे. चांगले मळून एका ठिकाणी गोळा करून घेतल्यावर त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घालून घ्यायचे. हे तेल मी गरम करून थंड केल्यानंतर घातले. नवीन बटाट्याऐवजी जुना बटाटा असताना तर पीठ तुम्हाला घट्ट दिसले असते. नवीन बटाट्यामुळे पीठ अशा प्रकारे सैल दिसते.
पीठ सैल जरी असले तर काळजी करायची गरज नाही. शेव चांगली क्रिस्पी होते, खायला चवदारसुद्धा लागते आणि महिनाभरसुद्धा टिकून राहते. कढईमध्ये तेल बघा मी किती घालून घेतले. शेव करताना कंजूसी करू नका. भरपूर जर तेल घातले शेवसुद्धा तळायला सोपी जाते. तेल चांगले कडकडीत गरम न करता मध्य याच्यावर तेल गरम करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मोठी करून तेल चांगले गरम होईपर्यंत सर्व बाजूनी भांड्याला चांगले तेलाचा हात लावून घ्यायचा. चमच्याने पीठ घेऊन साच्यामध्ये घालून घ्यायचे. जेवढे बसेल तेवढे पीठ साच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. पीठ घातल्यानंतर भांडं असं खाली आपटायचं म्हणजे पीठसुद्धा खाली बसतं. आता याला झाकण लावून बंद करून घेऊया. शेव तळायला घ्यायची. तेल चांगले गरम झाले. शेव करताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, मंद नाही ठेवायची किंवा मीडियम आचेवर सुद्धा नाही ठेवायची. मोठ्या आचेवरच शेव पाडून घ्यायची आहे, तरच ती क्रिस्पी होते आणि 15 दिवस महिनाभर शेवटपर्यंत ती क्रिस्पीच राहते. मध्यम आचेवर किंवा मंद आचेवर जर का शेव तळून घेतली, सुरुवातीला ती क्रिस्पी तर वाटते, नंतर 2-3 तासानंतर ती नरम पडते. मला मी एकच घाणा शेवचा काढून दाखवित आहे. ऑलरेडी माझी शेव पूर्णपणे तळून झालेली आहे. झाऱ्या शेवच्या खाली घालून बघायचा. शेव खालून क्रिस्पी वाटत असेल तर आता पलटी करून घ्यायची. तर झाऱ्याने शेव पलटी न करता चिमट्याने शेव पलटी करा, म्हणजे अंगावर तेल उडत नाही. चिमट्यामध्ये शेव पकडल्यानंतर पूर्णपणे तेल निथळून घ्यायचे आणि भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा.